हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाजरी पालकाचं थालीपीठ. बट रुटीन सुरू आहे आणि आज जरा हे सगळं सामान घ्यायला एक दादा येणार आहे. सो सगळं प्लास्टिक आम्ही कसं काढून ठेवतो याच्यावर ऑलरेडी मी एक ब्लॉग अपलोड केलेला आहे. आणि आजच रश्मिताईंनी मला विचारलंय की जुने पॅन्स वगैरे तुम्ही काय करता. सो हे दादा ते सुद्धा सगळं घेऊन जातात. आणि असं आता हे सगळं सामान तयार केलेलं आहे. राऊची जुनी सायकलसुद्धा आहेत, काही 2-3 रॉड्स आहेत आणि ते दादा आलेत. सो आता ते हे सगळं घेऊन जाणार आहेत. सो सामान देऊन आलो आहेत आणि पल्लवीताई पंडित यांनी मला एक प्रश्न विचारलेला की हा शू रॅक कुठून घेतला. सो हा किपवेल कंपनीचा शू रॅक आहे आणि जनरल जे आपले लोकल फर्निचर मार्केट असतं तिकडनं आम्ही हा घेतला आहे. आणि अशा प्रकारचा सेम शू रॅक हल्ली ॲमेझॉन और इतर ऑनलाईन साईट्सवरती सुद्धा अवेलेबल आहे. आणि सेम मला कपड्यांचा आमचा जो स्टँड आहे तो सुद्धा कुठून घेतलाय विचारलेला. त्याच्या आधी ही खिडकी बघू शकतात, खूप धब्बे आहेत. ॲक्च्युली राहुला काल डीमार्टमधनं पिचकारी आणलेली, सो सगळ्या पिचकारी मारून सगळे ठसे उमटले, ती क्लीन करणार आहे मी नंतर. आणि अमृताताई देशपांडेंनी मला विचारलेलं की हा तुझा क्लोथ स्टँड तू कुठून घेतलाय. अगेन हा मी लोकल स्टोअरमधनंच घेतलेला आहे. आणि अशा प्रकारचा same stand Amazon or other online साईट्सवरती सुद्धा मिळतो. आणि आता आपण थालीपीठ करायला घेऊया, पण त्याच्या आधी अजून एक गोष्ट. तर प्रियांका वाणीताईंनी मला विचारलेलं की अंकिता राऊच्या कपाटाची लिंक देशील का? बट अगेन हे सुद्धा लोकल स्टोअरमधनंच आम्ही घेतलेलं आहे. बट सेम कपाट अगेन ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहे. आणि जनरली ह्या 2 साईजेस आहेत. ही आम्ही फुल घेतली आहे, एक हाफ सुद्धा मिळते आणि 2 टाईप्सचे कलर कॉम्बिनेशन सुद्धा आहेत. आणि रिव्ह्यू सुद्धा विचारलेला होता त्यांनी. सो माझा पर्सनल रिव्ह्यू असा आहे की एकदम हलकं कपाट आहे, पोर्टेबल आहे, पण मुलांचं सगळं सामान व्यवस्थित ह्याच्यात राहतं. आता ऑलमोस्ट मला 3 वर्ष झाली हे कपाट वापरून. राहू 2 वर्षाचा होता तेव्हा आम्ही हे घेतलेलं. सो एकदम युजफुल आहे. सो संध्याकाळ झाली आहे आणि आता आपण थालीपीठ करायला घेऊया. आणि हे थालीपीठ मेनली मी बाजरीचं पीठ आणि पालक यापासून बनवणार आहे.
तर थालीपीठासाठी लागणारं सगळं साहित्य आता मी इथे घेतलंय, ते आता आपण बघून घेऊया. बाजरीचं पीठ, पालक, 2 कांदे, थोडीशी हळद, तिखट, पांढरे तीळ आणि मीठ. पालकाची पूर्ण जुडी न घेता साधारण त्या थालीपीठाला आपल्याला जेवढा पालक हवाय तेवढाच मी इथे घेतलाय. सो सगळ्यात आधी आता मी तो निवडणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. तर पालक आता निवडून झालाय, स्वच्छ धुवून घेतेय मी आता. आणि आता थोडंसं पाणी इथे निथळायला ठेवतेय मी, तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया. आता मी कांदा चिरायला घेतलाय, पण हा कांदा थोडा बारीक चिरायचा आहे कारण थालीपीठात घालायचा आहे. सो पटकन थालीपीठ तुटू शकतं. सो थोडा बारीकसर असा कांदा चिरायचा आहे. मालतीताई मोरे यांनी मला एक प्रश्न विचारलाय, अंकिता तू कुठल्या डीमार्टला जातेस? मी सुद्धा नक्की जाईन. सो मालतीताई, तुमचं लोकेशन मला माहिती नाहीये, बट तुम्ही गुगलमध्ये तुमच्या लोकेशनच्या नियर बाय कुठलं डीमार्ट आहे ते सर्च करून तिथे नक्की जाऊ शकता. कांदा आता आपला चिरून झालाय. सेम मी पालक सुद्धा इथे चिरून घेणार आहे. आणि बाजरीचं हे थालीपीठ करायला सुद्धा अगदी सोपं आहे आणि खूप चविष्ट होतं. कारण जनरली बाजरी म्हटल्यानंतर बाजरीची भाकरी हा एक पदार्थ आपण सगळेच जण करत असतो, पण थोडंसं मला स्वतःला भाकरी अजून तेवढी थापता येत नाही. सो जनरली जेव्हा जेव्हा मग आम्ही हे बाजरीचं पीठ आणतो तेव्हा अशा प्रकारची थालीपीठं मी करत असते. आणि आज जरा मी पालक कांदा असं थालीपीठ करते, पण एरवी जनरली आपण जे भाजणीच्या पिठाचं थालीपीठ करतो ते सुद्धा बाजरीच्या पिठात सेम कांदा आपलं लाल तिखट घातलं तरी छान लागतं. पण आज जरा पालक आहे माझ्याकडे आणि बाजरी आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असते, पौष्टिक असते. पालकसुद्धा खावा. सो आज अशा प्रकारचं थालीपीठ करते. तर पालक आता इथे माझा बारीक चिरून झालाय. तर कांदा आणि पालक दोन्ही आपलं चिरून झालंय. आता जे तीळ आपण घेतले ते थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे. आता मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यात थोडेसे आता हे तीळ मी घातलेले आहेत आणि ते छान मंद आचेवर आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे. सो तीळ एकीकडे भाजायला ठेवलेत. तोपर्यंत आज ना मला खूप दोन छान कमेंट्स आलेल्या, त्या तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते.
PN Barate या आयडीवरनं मला एक कमेंट आलेली, तुमचे व्हिडिओ खरंच खूप हेल्पफुल असतात, लवकरच तुमचे 100K subscriber नक्कीच होणार. चा झटपट किचन कसे आवरावे हा व्हिडिओ मला खूप आवडला आणि मी त्या पद्धतीनेच काम करू लागले, खरंच खूप लवकर आवरून झाले, thanks. सगळ्यात आधी thank you so much. आणि मला खरंच खूप छान वाटलं की मी ज्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते त्या तुम्ही अंमलात आणतायत आणि त्याचा तुम्हाला काहीतरी उपयोग होतोय. So thank you so much. असेच माझे डेली व्लॉग्स तुम्ही बघत राहा. मी सुद्धा माझ्या डेली रुटीनमध्ये काय काय करते, ज्या गोष्टी तुम्हाला हेल्पफुल असतील या तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करत राहीन. आणि दुसरी कमेंट होती मानसीताई पै यांची, घरचं किती हेल्दी फूड असतं, mushroom masala yummy, good source of plant vitamin D, छान दिसतेस आज, डिझाईन सूट होतंय, आवडतात रोज व्लॉग्स बघायला आणि राहूला best of luck for exams. सगळ्यात आधी ताई thank you so much. आणि खरंच आहे, घरचं फूड खूप हेल्दी असतं आणि मशरूम असं नाही पण आपण इतरसुद्धा ज्या ज्या भाज्या खातो त्यामधनं आपल्याला खूप विटॅमिन्स वगैरे मिळत असतात. सो शक्यतो माझा असा प्रयत्न असतो की या सगळ्या भाज्या सगळ्यांनी खाव्यात, जेणेकरून आपण हेल्दी राहू सगळे. सो तीळ आता माझे भाजून झालेत, आता आपण मेन कृतीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आता आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. इथे आता आज आम्ही 3 जण आहोत, तर एका वाटीला एक थालीपीठ असं मी आता इथे पीठ घेतेय. आणि जनरली बाजरी जरा हेवी असते, त्याच्यामुळे 1 और 1.5 थालीपीठ इनफ होतं. सो आता इथे मी या 3 वाट्या घेतल्यात आणि अजून एक एक्स्ट्रा चौथी वाटीसुद्धा घेणार आहे. आता जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण यात ॲड करणार आहोत. पालकसुद्धा आता ॲड करणार आहोत. जे तीळ आपण आता भाजून घेतले ते सुद्धा ह्यात टाकायचे. थोडंसं मी लाल तिखट घालतेय आणि थोडीशी हळद आणि मेन आता चवीनुसार मीठ घालायचंय. आणि तिखटावरनं मला आत्ता आठवलं, सुप्रियाताईंनी मला कमेंट केली होती की अंकिता बाकी सगळे कोणकोणते मसाले तू वापरतेस. हा आमचा रेग्युलर वापरातला मालवणी मसाला आहे, हा बेडेकरांचा गोडा मसाला, हा अंबारीचा कांदा लसूण मसाला आणि हा एव्हरेस्टचा गरम मसाला. सो हे सगळे जे मसाले आहेत हे नॉर्मल मी जेवण बनवताना वापरत असते. आणि हा जो मालवणी मसाला आहे तो आमचे जे सामान आम्हाला आणून देतात ते जे दादा आहेत ते हा घरी बनवतात, त्याच्यामुळे हा घरगुती मालवणी मसाला आहे. आणि बाकी सगळे हे नॉर्मल आपले एव्हरेस्टचे वगैरे आहेत ते. आता ह्या बाजरीच्या पिठात आपलं सगळं टाकून झालंय. आता आपण ते छान मळून घेणार आहोत. पाणी एकदम पण जास्त नाही घालायचंय, हळूहळू पाणी घालत आपण ते भिजवणार आहोत.
आणि पालक कांदा दोन्हीही आपण ह्यात घातलंय, त्याच्यामुळे त्याला ऑलरेडी पाणी सुटतं, त्याच्यामुळे जास्त आधी पाणी घालायचं नाही. आणि असं थोडं थोडं पाणी घेत थालीपीठाला जेवढं आपल्याला घट्टसर पीठ लागतं तसं मळून घ्यायचं. आणि हे असं थोडंसं मिक्स करून झालं की आधी थोडीशी या मिश्रणाची टेस्ट बघायची, कारण नंतर आपण मीठ ॲड नाही करू शकत. थोडंसं मीठ हवंय मला ह्यात, सो मी आता ते ॲड करणार आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकता थालीपीठासाठी लागणारा गोळा आपला तयार आहे. एवढं घट्टसर आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आता मेन कृती, थालीपीठ आपल्याला लावायचं आहे. सो माझ्या कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, डीमार्टमधनं आम्ही पॅन्स घेऊन आलेलो. सो हा स्पेशल आम्ही थालीपीठासाठीच आणलेला, त्याचा आज ओपनिंग करतेय. आता थालीपीठ थापताना सगळ्यात आधी या पॅनमध्ये जरा जास्त तेल घ्यायचं आहे आणि आता हे तेल आधी छान हाताने पसरवून घ्यायचं आहे. जरी हा पॅन नॉनस्टिक असला तरी जरा थालीपीठाला तेल जास्त लागतं, सो मग थोडं जास्त घेतलंय. आता तेल असं पसरवून झालं की आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे यातला, साधारण एवढा एवढाच ह्याचा घ्यायचा, तो इथे आपल्याला थापायचा आहे. अगदी पातळ पण नाही आणि अगदी जाड पण नाही, मीडियम असं थापायचं आहे थालीपीठ. आता थालीपीठ आपलं थापून झालंय. मीडियम आचेवरती हा पॅन आपल्याला ठेवायचा आहे. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि तरी साधारण एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला झाकण त्याच्यावरती ठेवायचं आहे. शिजतं पटकन, पण एक 10 मिनिटं तरी ठेवायचं आहे. सो थालीपीठ एकीकडे ठेवलंय आणि मला तनिष्का ताईंनी एक कमेंट केली होती की अंकिता तू टेट्रा पॅक कसा वापरते. तर हा अमूलचा टेट्रा पॅक आहे. जनरली कधीतरी काय होतं, आपल्याला वेळ नसतो बाजारात जायला किंवा बाजारातलं सुद्धा दूध संपतं, इमर्जन्सी घरात असलेलं संपतं आणि आमच्याकडे कसं तसा राऊ आहे, पटकन दूध लागतं, म्हणून हा टेट्रा पॅक कायम आम्ही एक घरात आणून ठेवतो. व्हेरी युजफुल आहे कारण तो.
आणि फक्त एक आहे, इथे एक्सपायरी डेट असते तोपर्यंत आपण हा यूज करू शकतो. बट जेव्हा आपण त्याला कट करतो, ओपनिंग नंतर ओनली विदिन 2 डेज आपण ह्याला यूज करू शकतो. सो रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून 2 दिवस हा व्यवस्थित राहतो. आणि इथे त्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेली आहेत की आपण तो ओपन कसा करायचा आहे. सो त्यानुसारच आपल्याला हा ओपन करायचा आहे. आणि आता आपली 10 मिनटं झाली आहेत. सो थालीपीठसुद्धा एका बाजूने झालेलं आहे. आता आपण दुसरी साईड इथे भाजायला ठेवली आहे. अगेन एक 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. आणि आपली दुसरी बाजूसुद्धा खूप छान प्रकारे भाजली गेली आहे. मस्त खमंग असं थालीपीठ आपलं तयार झालंय. आणि मस्त असं थालीपीठ आता मी इथे सर्व करतेय. आणि थालीपीठावर छान असा एक लोण्याचा गोळा, मस्त असं लोणचं. सो अशा प्रकारे मस्त गरम गरम थालीपीठ तयार झालेलं आहे. पटापट आता मी बाकीची सुद्धा लावून घेते आणि आम्ही जेवून घेतो. आजूबाजूचं सुद्धा हे सगळं पटापट आवरून घेते. तुम्हाला हा व्लॉग आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
यानंतर मी पुढची सुद्धा कामं करायला घेतली. भांडी घासायची होती, काही भांडी लावायची सुद्धा होती, साबुदाणा भिजत घालायचा होता, तर अशी एक एक कामं करायला घेतली.
Vlog number 115, created by PushkarAnkita.